थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चष्मा.
मंडळी, एकनाथ शिंदे यांच्यावर एक गाणं रचलं गेलं, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं थेट गद्दार म्हणून नाव घेतल्यामुळे आता महाराष्ट्रात कुणाल कमरा याचा निषेध करण्यात आला आहे. कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्याला हे गाणं जिवारी लागल्याचं दिसून येते. मंडळी, एक जर गोष्ट बघितली तर महाराष्ट्रामध्ये काही बाहेरचे लोक येऊन आपल्या महाराष्ट्रात नेत्यांची बदनामी करतात. कुणाल कमरान हा तामिळनाडूचा आहे, जो की मुंबईमध्ये आला आणि एका शोमध्ये त्याने एकनाथ शिंदे गद्दार म्हणून उल्लेख केला आणि त्याच्या व्हिडिओ टायटलमध्ये त्यांनी कुठेही एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेचं नाव घेतलं नव्हतं, परंतु त्याने एकनाथ शिंदे यांनाच उद्देशून हे गाणं म्हटल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं. त्यांचे कार्यकर्ते जिथं शो झाला होता तिथे जाऊन त्यांनी त्या स्टुडिओची सर्व तोडफोड केली. नंतर त्याला कॉल लावला आणि कुणाल कामरा म्हणला, मी तामिळनाडूमध्ये आहे, काय करायचं ते करा, या असं खालच्या भाषेत बोलून तो त्याने कॉल कट केला. तर मंडळी, हे होतं त्याने रचलेलं गाणं.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी.
कुणाल कमरांनी जेव्हा हे गाणं रचलं तेव्हा त्याच्यावरती मात्र निषेध आणि टीकेचा झोड उठला, तर कुठेतरी लोकांनी त्याला सपोर्ट बी केला. कुठे कुठे म्हटलं गेलं एकनाथ शिंदे यांच्यावर हे गाणं बरोबर रचलं गेलं आहे, तर कुठे कुठे एकनाथ शिंदे यांची मुद्दाम कोणतरी बदनामी करतंय आणि या कुणाल कमराला कोणतरी महाराष्ट्रातून सपोर्ट करतंय. पण दुर्दैव आहे, जे लोक महाराष्ट्राच्या बाहेरून येतात, नेता कुठलाही असो, नेता हा महाराष्ट्रातला आहे, पण महाराष्ट्रात नेत्यांची बदनामी आपला महाराष्ट्र हा उघड्या डोळ्याने बघतोय. मंडळी, कुणाल कमरांच्या पाठीमागे खरंच कोण आहे का? आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन एकनाथ शिंदेशी पंगा का घेतलाय आणि तो माफी पण मागत नाही? मंडळी, तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा.